उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ऑक्सिजन पार्कचे उद्घाटन. हिरानंदानी मेडोज परिसर, मानपाडा, ठाणे पश्चिम येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष प्रयत्नाने महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांच्या विकासासाठी विशेष तरतूद योजनेअंतर्गत एकात्मिक उद्यान विकास कार्यक्रमात करण्यात आलेल्या राजामाता जिजाऊ उद्यान म्हणजेच ऑक्सिजन पार्कचे लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक उपस्थित होते. पाहूया काही क्षण.
माता जिजाऊ उद्यान अर्थात ऑक्सिजन पार्कच्या लोकार्पणासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालंय. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब, सन्माननीय आमदार रवींद्र फाटक साहेब हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्यासह सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ऑक्सिजन पार्क अर्थात राजमाता जिजाऊ उद्यानाचं लोकार्पण होत आहे. फीत कापून औपचारिक उद्घाटन या ठिकाणी मान्यवर करतायत. आपण या क्षणाचे साक्षीदार होऊया जोरदार टाळ्यांनी.
सर, हे पूर्ण उद्यान आपण 3.5 एकरमध्ये पसरलेलं आहे. टोटल गार्डन आरक्षित भाग आहे आणि ह्या ठिकाणी आपण
एकात्मिक उद्यान विकास कार्यक्रमांतर्गत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उद्यान विकसित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त निधीतून या उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे आणि खऱ्या अर्थानं पूर्णतः ऑक्सिजन या ठिकाणी आपल्याला मिळेल आणि कायम स्वरूपामध्ये ऑक्सिजन प्रसृत करणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, बांबू, पिंपळ अशा सारख्या अनेक वनस्पती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
आपण आता तुम्ही घेऊया. दिलेली आहेत. लोकांनी किती चाललं आणि मग किती किती ऑक्सिजन ही सगळी माहिती आपण
छत्रपती शिवाजी महाराज की.
राजमाता जिजाऊ उद्यानाचं या ठिकाणी भित्ती फलकाचं अनावरण झालेलं आहे.
Bureau report, Janadesh.